अवैध दारू निर्मिती कारखाना उद्ध्वस्त, राज्य उत्पादन शुल्क विभागाची कारवाई, गाडीला पोलिसांचा लोगो, दारूची तस्करी 17 लाखांची कारवाई. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने येवला तालुक्यातील आडगाव शिवारात छापा टाकून अवैध दारू निर्मिती कारखाना उद्ध्वस्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथक क्रमांक 2 सटाणा, जिल्हा नाशिक यांनी मिळालेल्या बातमीवरून संशयिताच्या शेतात नाल्या शेजारी गट नंबर 368/1/1, निकम वस्ती, आडगाव रेपाळ शिवार, तालुका येवला या ठिकाणी छापा टाकला. छाप्यात अवैध दारू निर्मितीचे साहित्य, 250 लिटर क्षमतेचे 5 प्लास्टिक ड्रम स्पिरिटने भरलेले, रॉकेट संत्रा दारू 90 मिलीलिटर क्षमतेचे एकूण 150 बॉक्स, विना लेबल 90 मिलीलिटर क्षमतेचे रॉकेट संत्रा देशी दारूचे बुचे असलेले एकूण 3 बॉक्स असे एकूण 180 बॉक्स, एक बॉटलिंग मशीन, देशी दारू रॉकेट संत्राचे एकूण 6 रोल, देशी दारू रॉकेट संत्राचे एकूण 500 जिवंत बुचे, 1 HPच्या एकूण 3 इलेक्ट्रिक पाणी मोटार, 500 लिटर क्षमतेच्या अंदाजे 250 लिटर तयार देशी दारू ब्लेंड, 1000 लिटर क्षमतेचा मद्यार्क वासाची रिकामी टाकी, 250 लिटर क्षमतेचे मद्यार्क वासाचे एकूण 7 रिकामे ड्रम, 10 प्लास्टिक ट्रे, रॉकेट नावाचे 200 रिकामी कागदी खोके, 100 फूट सर्व्हिस वायर, 2 मोबाईल, एक पांढऱ्या रंगाची बोलेरो वाहन क्रमांक MH 15 BS 4545 असे एकूण रुपये 17,06,850 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यावेळी रामभाऊ प्रभाकर निकम राहणार आडगाव रेपाळ शिवार, तालुका येवला, राहुल धर्मा डगळे राहणार मोहेगाव, तालुका नांदगाव या 2 संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. यांच्यासह एक संशयित फरार नारायण ढोकळे मेजर याच्याविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमचे कलम 65 A B D E 1, 80, 81, 83, 90 व भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 123 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
आम्हाला मध्यरात्री बातमी मिळाली राज्य उत्पादन शुल्क विभागाला. त्यानुसार आम्ही कळवणचे इन्स्पेक्टर, आमचं फ्लाईंग स्क्वॉड सटाणा, तसेच येवल्याचं स्क्वॉड, आम्ही असं सगळे मिळून मध्यरात्री तिथे गेलो. तिथे गेलो तर आम्ही सनिशा चौकशी करत तपासाचा भाग म्हणून तपास करत होतो. तर आम्हाला सकाळी 7-7:30च्या वेळेस आडगाव शिवार तिथं एका शेतामध्ये कारखाना मिळून आला. त्या कारखान्याच्या इथं मिळून आल्यानंतर तिथे एक आम्हाला एक इसम मिळून आला. पहिले त्या इसमाला ताब्यात घेतलं. त्याची चौकशी आणि ताब्यात केल्यानंतर दुसऱ्या इसमाचं नाव कळलं, त्याला ताब्यात घेतलेलं आहे. तसा एकूण सगळा बनावट मद्याचा जो मुद्देमाल आहे तो एकूण आम्हाला 17,06,850 रुपयाचा मिळून आलेला आहे. त्याच्यात बोटलिंग मशीन आहे, खाली बाटल्या आहे भरलेल्या 90 मिलीच्या, 180 मिलीच्या बाटल्या आहे, स्पिरिट मिळालेलं आहे, मद्यार्क मिळालं आहे. तसं तर तसं खाली खोके मिळालेले, ड्रम्स मिळालेले, टाक्या मिळालेल्या आहे.
या कारखान्याचा मालक कोण काही?
या कारखान्याचा मालक अजून तपासात निष्पन्न झालेले नाही, पुढील तपास सुरू आहे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star TV 9, Adgaon, Yeola, Nashik.